नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म केव्हा सुरू होणार या संदर्भात एक नवीन अपडेट आलेली आहे. याच विषयी मी सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सोबतच चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, साम टी व्हीच्या एका आर्टिकलमध्ये सांगण्यात आलेलं आहे की आता नव्या नोंदणीसाठी मुदतवाढ मिळणार आहे. तर बघा नक्की काय सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी बघा, लाडकी बहीण योजनेसाठी नव्या बहिणींना अर्ज करण्यासाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. याबद्दल महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी महत्त्वाची अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. पूर्ण आर्टिकल आपण पाहूया, नक्की अदिती तटकरेंनी काय सांगितले ते. तर या ठिकाणी बघा, लाडक्या बहिणींसाठी आणखीन एक खुशखबर आहे. आता लाडकी बहीण योजनेच्या नाव नोंदणीसाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. यासाठी तारीख वाढवायची की नाही याचा निर्णय मंत्रिमंडळात होण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म नव्याने सुरू करायचे की नाही, त्याची तारीख वाढवायची की नाही याचा निर्णय हा मंत्रिमंडळात होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. यासोबतच महायुती सरकारच्या महत्त्वाकांक्षी असलेल्या या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता यायला आता सुरुवात झालेली आहेच. यासोबतच आता ज्या महिलांनी अगोदर फॉर्म भरले नव्हते आणि अर्ज भरण्यापासून वंचित राहिल्या होत्या, अशा सर्व महिलांना आता यापुढे अर्ज भरता येईल का असा प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे. त्यावर मंत्री अदिती तटकरे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यानुसार मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये लाडकी बहीण योजनेच्या अर्ज भरण्याला मुदतवाढ द्यायची की नाही याबद्दल निर्णय होईल असं त्यांनी म्हटलं आहे. यापूर्वी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी पंधरा ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ दिलेली होती. यामध्ये आता अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज केलेला आहे. त्यामुळे आता नवीन महिलांचे अर्ज घ्यायचे की नाही ते मंत्रिमंडळामध्ये ठरवण्यात येणार आहे. यामुळे मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. जर मंत्रिमंडळाने या निर्णयाला मंजुरी दिली तर लाडकी बहीण योजनेसाठी नव्याने फॉर्म सुरू होऊ शकतात. तर मित्रांनो, ही होती महत्त्वाची अशी अपडेट. जर लाडकी बहीण योजनेचे फॉर्म नव्याने सुरू झाले तर त्याची अपडेट मी या चॅनलवर तुम्हाला देईल. त्यामुळे मित्रांनो, लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या या महा हेल्पलाईन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.